नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI जिल्ह्यातील नगरपंचायत तिवसा येथील जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत निधी वितरित करण्यात न आल्याने आज जिल्हाधिकारी कार्यालय AMRAVATI, जिल्हा प्रशासन अधिकारी नगर विकास शाखा यांच्या दालनात तिवसा येथील नगरसेवकासह नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केले आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्राचे बातमीपत्र तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे. काय म्हणाले वैभव वानखडे नगरसेवक, तर बघा.
स्थानिक स्वराज्य संस्थेचा हक्काचा निधी या ठिकाणी माननीय पालकमंत्र्यांच्या मौखिक आदेशानुसार जिल्हा प्रशासनानं अडवून ठेवला होता आणि ही प्रशासकीय मान्यता तातडीनं प्रदान करावी, पुढं आचारसंहिता आहे. या अनुषंगानं सर्व सन्माननीय नगरसेवक, नगराध्यक्ष तथा विद्यमान आमदार यशोमतीताई ठाकूर यांनी याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांना पत्रव्यवहारसुद्धा केला. या संदर्भात दूरध्वनीवरून त्यांच्याशी संवादसुद्धा साधला, परंतु पालकमंत्री अतिशय हेकेखोरपणे केवळ राजकारण आणि राजकारण म्हणून भातकुली नगरपंचायतीला एकीकडे प्रशासकीय मान्यता देतात, परंतु तिवसा नगरपंचायत येथे काँग्रेसचे नगरसेवक आहेत, तिथं काँग्रेसचे आमदार आहेत, म्हणून तिथली प्रशासकीय मान्यता अडवून ठेवतात. हे कितपत योग्य आहे? पालकमंत्री महोदय पुण्यात निवडून येतात, कोल्हापूरला राहतात, इथलं पालकमंत्रीपद भूषवतात, महिन्यातून एखाद्या वेळेस येतात आणि तिवशातील नागरिकांच्या समस्या मांडण्यासाठी नागरिकांनी आम्हाला मतं देऊन त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. त्या लोकांच्या विकास कामांच्या बाबतीत, बहुजनांच्या कामाच्या बाबतीत, दलित वस्तीतील लोकांच्या कामाच्या बाबतीत आम्ही प्रस्ताव जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून कलेक्टर ऑफिसने ज्या सूचना दिल्या त्या त्यानुसारच प्रस्ताव सादर केले होते. प्रशासकीय मान्यता प्रदान होणारच, तर या अनुषंगानं पालकमंत्र्यांचे OSD या ठिकाणी राजकीय हेतूनं फोन करतात आणि भाजप पदाधिकारी जे कुठल्याही संविधानात पदाधिकारी नाही आहेत, कुठल्या संविधानिक पदावर नाही आहेत, त्यांचे जे कामं सुचवतात त्या घेण्याचा नवीन प्रयोग या ठिकाणी AMRAVATIमध्ये केला जात आहे. पालकमंत्री कार्यालय फक्त शोभेची वस्तू झालेली आहे. म्हणून आपल्या जिल्ह्याबद्दल ज्यांना प्रेम नाही, आपल्या जिल्ह्याबद्दल ज्यांना अभ्यास नाही, त्यांना केवळ फक्त राजकारण आणि राजकारण दिसते, अशा हेतूनं प्रेरित असणाऱ्या पालकमंत्री महोदयांच्या या विचाराचा आम्ही पुरोगामी विचारसरणीचे सर्व धर्मसमभावाचे विचार करणारे युवक, आमचे सर्व नगरसेवक, शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी या ठिकाणी निषेध करतो. माननीय पालकमंत्र्यांनी विकास कामामध्ये अडंगा टाकू नये. जो त्यांचा नगरसेवकांचा स्थानिक अधिकार आहे, स्वायत्त अधिकार आहे, तो त्यांना मिळाला पाहिजे. ही संविधानिक मागणी या ठिकाणी आम्ही या निमित्तानं माननीय जिल्हाधिकारी, माननीय पालकमंत्री यांना केलेली आहे. आता बघू, जर आम्हाला या ठिकाणी 2 दिवसात न्याय दिला नाही, तिवसा नगरपंचायतीची प्रशासकीय मान्यता 2 दिवसात प्रदान झाली नाही, तर आम्ही या ठिकाणी न्यायालयात दाद मागणार आहोत आणि तीव्र आंदोलन या ठिकाणी पूर्ण तिवसा तालुक्यात होईल अशी या ठिकाणी आम्ही धमकी देतो आहे.